हस्तिनापूर गावात एक मूर्तिकार राहत होता. रामजी त्याचे नाव होते. तो खूप सुंदर आणि छान मूर्ती बनवत असे. तो रोज सकाळी जंगलात जायचा आणि जंगलातून मूर्ती बनवण्यासाठी खूप चांगले चांगले दगड शोधून आणायचा आणि नंतर तो त्या दगडांपासून मूर्ती बनवायचा, काम करायचा. त्याने बनवलेल्या मूर्ती फारच रेखीव असायच्या. त्यामुळे एके दिवशी तो असंच काम करत असताना राजाकडेही काही माणसे त्याच्याकडे आली. त्यातील एक जण मूर्तिकाराला म्हणाला, काय रे, कसं चाललं आहे तुझं काम? त्यावरती तो म्हणाला, ठीक आहे माझं काम, पण इकडे तुम्ही कसं येणं केलं? तेव्हा तो माणूस म्हणाला की गावामध्ये राजा एक मंदिर बांधत आहे आणि त्या मंदिरासाठी शंकराची एक चांगली मूर्ती बनवायची आहे, तेव्हा तू ती मूर्ती बनव. हे ऐकून तो मूर्तिकार खूप आनंदित झाला आणि गावाच्या मंदिरासाठी तो खूप सुंदर मूर्ती तयार करू लागला. आता तो शंकराची मूर्ती तयार करण्यासाठी एका चांगला दगडाच्या शोधात होता. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तो जंगलात जातो. खूप शोधाशोध केल्यावरती त्याला एक चांगला दगड दिसतो. तो दगड तो त्याच्यासोबत घेतो आणि घरी येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तो मूर्ती बनवण्याच्या कामाला सुरुवात करतो. त्याने मूर्ती बनवण्यासाठी आपली सगळी हत्यारे काढली आणि त्यातला एक हातोडा घेऊन तो दगड फोडणार, तेवढ्यातच त्या दगडातून आवाज आला, थांब, मला हातोडा मारू नको, माझ्या शरीराचे असे तुकडे करू नकोस, मला त्यामुळे खूप वेदना होतील. तेव्हा मूर्तिकार म्हणाला, अरे, मला तुझ्यावर हातोडा चालवावाच लागणार आणि तुझ्यावर जर हातोडा चालवला नाही तर शंकराची मूर्ती कशी तयार होणार? तेव्हा तो दगड म्हणतो, मूर्तीच करायची आहे ना, मग इथे किती सारे दगड पडले आहेत, त्यातला एखादा दगड तू घे व त्याची मूर्ती कर, पण मला सोड, माझ्यावर तुझे उपकार होतील. दगडाचे हे बोलणे ऐकून त्या मूर्तिकाराला त्या दगडाची दया येते. तो त्या दगडाला उचलून बाजूला ठेवतो आणि आपल्या डोक्याला हात लावून विचार करू लागतो की आता उद्या पुन्हा मला जंगलात जाऊन नवीन दगड शोधून आणून मग मूर्ती करावी लागेल, त्यामध्ये माझा बराचसा वेळ जाईल. तेव्हा त्याच्या लक्षात येते की घरामध्ये एक दगड ठेवलेला आहे, तो देखील बराचसा मोठा आहे. त्याने तो दगड घेतला आणि काम करण्यास सुरुवात केली. काही दिवस काम केल्यानंतर मूर्तिकाराने त्या दगडापासून शंकराची एक खूप सुंदर मूर्ती बनवली.
ती मूर्ती पाहून मूर्तिकार स्वतः खूप खुश झाला. काही दिवसानंतर ती मूर्ती मंदिरात नेण्यासाठी राजाच्या दरबारातील लोक आले. त्यांनी मूर्तिकाराला विचारले की मंदिरासाठी मूर्ती तयार झाली आहे का? तेव्हा त्याने अतिशय उत्साहाने त्यांना सांगितले, हो, मंदिरासाठी खूप सुंदर मूर्ती तयार झालेली आहे. त्याचा आनंद पाहून ती माणसं म्हणाली, बघू कशी बनवली आहे मूर्ती. त्या मूर्तिकाराने ती मूर्ती दाखवली. ती मूर्ती पाहून ती माणसे देखील खूप आनंदित झाली. सगळ्यांना ती मूर्ती खूप आवडली. सर्वांनीच त्या मूर्तिकाराचे खूप कौतुक केले. राजाला देखील ती मूर्ती खूप आवडली होती. मूर्ती नेत असताना त्या माणसांची नजर कोपऱ्यात ठेवलेल्या त्या दगडावर गेली. तेव्हा त्यातील एक माणूस म्हणाला की तुम्हाला आठवते का, आपल्या मंदिरात उंबऱ्यासाठी एक दगड हवा आहे आणि तो कोपऱ्यातला दगड मला खूप चांगला वाटतोय. तेव्हा त्यातली एक व्यक्ती म्हणाली, हो, तू म्हणतोयस ती अगदी बरोबर आहे. मूर्तीबरोबर हा दगड पण आपण घेऊन जाऊ. उंबरठा बनवण्यासाठी हा एकदम बरोबर आहे. राजाची माणसे शंकराची मूर्ती आणि तो दगड वाजत गाजत मंदिरात घेऊन गेली. ती मूर्ती मंदिरात ठेवून तो दगड उंबरठा म्हणून मंदिराच्या दारात ठेवला. दुसऱ्या दिवसापासून गावातील सगळी लोक ती सुंदर मूर्ती बघण्यासाठी यायला लागले आणि तिचे दर्शन घेऊन मंदिरात जाऊ लागले. प्रत्येक जण त्या मंदिरात जाताना उंबरा म्हणून लावलेल्या त्या दगडावरती पाय ठेवून मंदिरात जाऊन त्या मूर्तीचे दर्शन घेऊ लागले. मूर्तीची पूजा करताना लोक त्या मूर्तीवरती फुले वाहू लागले, त्याला चंदनाचा लेप लावू लागले, त्याच्यासमोर प्रसाद ठेवायचे आणि दुसरीकडे त्या उंबरा म्हणून लावलेल्या दगडाच्या नशिबी होती फक्त लोकांच्या पायाची धूळ. तो दगड म्हणत होता, अरे माझ्यावर नका पाय देऊ, मला दुखतंय ना, आणि तुमच्या पायाच्या धुळीमुळे मी घाणेरडा होत चाललोय. पण भक्तांना त्याचा आवाज ऐकायला येत नव्हता. त्यामुळे ते तर त्या उंबऱ्यावरती पाय ठेवून मंदिरात जात होते. ज्या दगडापासून मूर्ती तयार झाली होती तो दगड मात्र मनात खुश होता, पण जो दगड उंबरा म्हणून लावला होता तो मात्र दुःखी होता. एक दिवस ती मूर्ती त्या दगडाला म्हणाली, अरे मी खूप दिवसांपासून पाहतोय, तू एवढा दुःखी का आहेस?
तेव्हा उंबरा म्हणून लावलेला दगड म्हणतो, तू तर बघतोय सगळेजण तुझ्या दर्शनाला येतात, तेव्हा माझ्यावर पाय ठेवून मग पुढे जातात. मग मला वेदना तर होणारच. पण मी किती घाणेरडा झालोय बघ, तुझं रूप किती चांगलं आहे. तुला लोक फुल देतात, प्रसाद देतात, चंदनाचा लेप देखील लावतात. थोडक्यात काय, तू खातोस प्रसाद आणि मी खातोय धूळ. तेव्हा ती मूर्ती म्हणते, पण या सगळ्याला तू स्वतः जबाबदार आहेस. कारण जेव्हा मूर्तिकाराने तुझ्यापासून मूर्ती बनवायचे ठरवले तेव्हा हातोड्याच्या घावापासून वाचण्यासाठी तूच त्याला थांबवलेस. म्हणून त्याने तुझ्यापासून मूर्ती न बनवता माझ्यापासून मूर्ती बनवली. म्हणून मी देव झालो आणि तू राहिला दगडासारखा दगडच. उंबरा लावलेल्या दगडाला आपली चूक समजली. त्याने मनापासून देवाकडे क्षमा मागितली. आता जेव्हा एखादा भक्त त्या उंबरावरती पाय ठेवून देवळात जायचा तेव्हा दगड म्हणायचा, जय श्रीराम. असं करता करता त्या दगडाच्या तोंडातून कित्येक हजार वेळा देवाचं नाव घेतलं गेलं. या गोष्टीमुळे देवसुद्धा त्याच्यावरती खुश झाले आणि त्यांनी एका साधूला त्या गावात पाठवले. त्या साधूंनी सगळ्या गावकऱ्यांना त्या मंदिरात बोलवले आणि म्हणाले की बरेच दिवस झाले मी पाहतोय, तुम्ही देवाचे दर्शन करायला मंदिरात तर जाता, पण तुम्ही देवाचे दर्शन करता त्याची पद्धत अतिशय चुकीची आहे. मंदिरात जाण्याआधी तुम्हाला त्या दगडाचे दर्शन घ्यावे लागेल ज्यावर पाय ठेवून तुम्ही मंदिरात जाता. कारण ती पायरी नसते तर तुम्ही मंदिरात जाऊ शकला नसता. तेव्हापासून गावातील सगळे लोक मंदिरात जायच्या आधी उंबऱ्याला वाकून नमस्कार करू लागले. आता त्या दगडाचे नशीब उघडलं. उंबऱ्याला वाकून सर्वजण नमस्कार करू लागले. मंदिरातील मूर्ती त्या दगडाला म्हणाली, आता कळलं का तुला, तू सगळं दुःख हसत हसत झेलून देवाचं नाव घेत राहिलीस, त्याचं चांगलं फळ आत्ता तुला मिळालं आहे. तेव्हा तो दगड म्हणाला, हो खरंच आहे, मला माझी चूक समजली. आता इथून पुढे आयुष्यात कधीच कष्टापासून मी लांब पळणार नाही. आपल्यासमोर कशीही परिस्थिती आली तरी तिच्यापासून पळून न जाता जे आपल्या समोर आलेले आहे, जे आपल्या नशिबात आहे ते सोसून त्यातून बाहेर निघणं हेच आपलं कर्तव्य आहे. म्हणून कधीही परिस्थिती पाहून पळून जाऊ नका. जे समोर आलेले आहे त्याला सामोरे जा आणि तसेच आयुष्य पुढे जगत राहा.
तर मित्रांनो, ह्या कथेमधून तुम्हाला एक गोष्ट नक्कीच समजली आहे की वाईट दिवस सहन केल्यानंतरच सुखाचा दिवस हा येत असतो. नाहीतर कष्ट सहन करून मग चांगले दिवस येतात. त्रास सहन करून चांगले दिवस हे नक्कीच येत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.